नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी सरावसंच 31 बघणार आहोत. यामधील आपला पहिला प्रश्न आहे, पुढील सारणीत खरेदी व विक्री दिली आहे, त्यावरून नफा झाला की तोटा हे ठरवा व तो किती ते लिहा. आता या दिलेल्या सारणीमध्ये आपल्याला खरेदी किंमत दिलेली आहे, विक्री किंमत दिलेली आहे. मग त्याच्यावरून आपण नफा झाला की तोटा ते लिहायचं आहे आणि किती रुपयाचा नफा झाला असेल तर किती रुपयाचा आणि तोटा झाला असेल तर किती रुपयाचा ते आपल्याला इथे लिहायचं आहे. खूप सोपं आहे. चला तर सुरुवात करूया. तर पहिल्या उदाहरणामध्ये खरेदी 4500 दिलेली आहे आणि विक्री किंमत दिलेली आहे 5000. तर ती आपण इथे लिहून घेऊया. खरेदी किंमत बरोबर 4500 रुपये आणि विक्री किंमत बरोबर 5000 रुपये. तर बघा, खरेदी किंमत जास्त आहे की विक्री किंमत जास्त आहे? इथे खरेदी किंमत 4500 आणि विक्री किंमत 5000, म्हणजे विक्री किंमत जास्त आहे. विक्री किंमत म्हणजे ज्या किमतीत विकलेली वस्तू ती आहे विक्री किंमत आणि खरेदी किंमत म्हणजे त्या किमतीत खरेदी केलेली वस्तू. बघा, 4500 रुपयात खरेदी केलेली वस्तू जर त्याने 5000 रुपयामध्ये विकली तर त्याला नफा होणार. तर आपण इथे लिहिणार विक्री किंमत जास्त खरेदी किमतीपेक्षा. विक्री किंमत जर जास्त असेल खरेदी किमतीपेक्षा तर इथे आपण काय म्हणणार, नफा झाला. तर आता किती रुपयांचा नफा झाला ते आपल्याला काढायचं आहे. तर बघा, आपण इथे सूत्र लिहिणार नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विक्री किंमत किती आहे 5000 आणि खरेदी किंमत 4500 रुपये. तर बघा, 5000 मधून 4500 जर वजा केले तर किती येणार, 500 रुपये येणार. म्हणजे नफा किती रुपयाचा झाला, 500 रुपयाचा नफा झाला. त्यानंतर दुसरं उदाहरण दिलेलं आहे. दुसऱ्या उदाहरणामध्ये खरेदी किंमत 4100 आहे आणि विक्री किंमत 4090 आहे. तर बघा, आपण इथे लिहून घेऊया, खरेदी किंमत बरोबर 4100 रुपये आणि विक्री किंमत बरोबर 4090 रुपये. तर बघा, खरेदी किंमत जास्त आहे की विक्री किंमत जास्त आहे? तर खरेदी किंमत जास्त आहे, म्हणजे इथं काय होणार आहे? तोटा होणार आहे. म्हणून आपण इथे लिहिणार खरेदी किंमत ही जास्त आहे विक्री किमतीपेक्षा. म्हणून आपण इथे खरेदी किंमत जर जास्त असेल तर तोटा होतो, तर आपण इथे लिहिणार तोटा झाला. तर किती तोटा झाला तो आपल्याला काढायचा आहे. तर बघा, तोटा बरोबर खरेदी किंमत वजा विक्री किंमत. खरेदी किंमत आहे 4100, विक्री किंमत आहे 4090. तर आपण 4100 मधून 4090 वजा केले तर इथे आपले राहणार आहे 10, म्हणजेच तोटा किती झाला? 10 रुपयाचा तोटा झाला. आता बघा, 3 नंबर उदाहरणामध्ये खरेदी किंमत 700 रुपये आणि विक्री किंमत 799 रुपये आहे. तर ते आपण लिहून घेऊया. खरेदी किंमत बरोबर 700 रुपये आणि विक्री किंमत बरोबर 799 रुपये. आता इथं खरेदी किंमत 700 आणि विक्री किंमत 799 दिली आहे, म्हणजे विक्री किंमत काय आहे? जास्त आहे. आपण इथं लिहून घेऊया, विक्री किंमत ही जास्त आहे खरेदी किमतीपेक्षा. विक्री किंमत जर जास्त असेल तर नफा होतो. इथे आपण लिहिणार नफा झाला, म्हणून नफा झाला. तर नफा किती रुपयांचा झाला ते काढायचं आहे. तर नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. आता विक्री किंमत किती आहे? 799, खरेदी किंमत 700 आहे. 799 मधून 700 आपण वजा केले तर 99 रुपये काय झाला आहे? नफा झाला आहे. नफा बरोबर 99 रुपये. 4 नंबर उदाहरणामध्ये खरेदी किंमत दिलेली आहे. खरेदी किंमत बरोबर 1000 रुपये आणि विक्री किंमत बरोबर 920 रुपये. आता बघा, खरेदी किंमत जास्त की विक्री किंमत जास्त? खरेदी किंमत जास्त आहे, तर आपण इथे लिहून घेऊया, खरेदी किंमत ही जास्त आहे विक्री किमतीपेक्षा. तर खरेदी किंमत जर जास्त असेल तर इथे काय होतो? तोटा होतो. मग आपण इथे लिहिणार तोटा झाला. तर किती रुपयांचा तोटा झाला ते काढायचं आहे. तर तोटा बरोबर खरेदी किंमत वजा विक्री किंमत.
खरेदी किंमत किती आहे? 1000 रुपये. विक्री किंमत 920 रुपये. तर 1000 मधून आपण 920 वजा केले तर किती राहणार आहे बघा. शून्यातून शून्य गेले शून्य, शून्यातून 2 नाही जात, आपण इकडून हातच्या घेणार आहोत, पण इथे शून्य आहे, मग हातच्या घ्यायला आपल्याला इकडे जावे लागणार आहे. इथून आपण हातच्या घेतला, इथे किती राहणार? इथे शून्य राहणार. हातच्या इथे आला आणि ते हा शून्य, हातच्या आणि हा शून्य हे दोघं मिळून 10 झाले. 10तून आपल्याला इकडे पण हातच्या द्यायचा आहे, तर इथे 9च राहणार. इथे हातच्या आल्यानंतर हातच्याचा 1 आणि हा 0 10 होणार. 10तून 2 गेले 8 राहिले, 9तून 9 गेले 0 राहिले. म्हणजे किती रुपयाचा तोटा झाला? 80 रुपयाचा. तर आपण इथे आपलं उत्तर आलं 80 रुपये. तर इथे आपण लिहिणार तोटा बरोबर 80 रुपये. चला तर आपण लिहून घेऊया तोटा झाला की नफा झाला आणि किती रुपयाचा झाला तो लिहून घेऊया. पहिल्या उदाहरणामध्ये आपला नफा झालेला आहे, दुसऱ्या उदाहरणामध्ये आपला तोटा झालेला आहे, तिसऱ्या उदाहरणामध्ये नफा झालेला आहे आणि चौथ्या उदाहरणामध्ये आपला तोटा झालेला आहे. तर पहिल्या उदाहरणामध्ये 500 रुपयाचा नफा झालेला आहे, दुसऱ्या उदाहरणामध्ये 10 रुपयाचा तोटा झाला, तिसऱ्या उदाहरणामध्ये 99 रुपयाचा नफा झाला आणि तिसऱ्या उदाहरणामध्ये 80 रुपयाचा तोटा झाला. प्रश्न 2 मधील उदाहरण आहे, एका दुकानदाराने एक सायकल 3000 रुपयांना खरेदी केली व तीच सायकल 3400 रुपयांस विकली, तर त्याला किती नफा झाला? इथं नफा झाला हे आपल्याला माहिती आहे, कारण दिलेली किंमत खरेदी किंमत 3000 रुपये आहे आणि विक्री किंमत 3400 रुपये आहे. तर इथं नफा होणार कारण विक्री किंमत जास्त आहे. तर आपण इथे लिहून घेऊया खरेदी किंमत आणि विक्री किंमत किती आहे सायकलची. तर बघा, सायकलची खरेदी किंमत बरोबर 3000 रुपये आणि सायकलची विक्री किंमत बरोबर 3400 रुपये. तर आपल्याला इथे नफा काढायचा आहे. नफा बरोबर विक्री किंमत विक्री किंमत वजा खरेदी किंमत हे सूत्र आहे. विक्री किंमत किती आहे? 3400 वजा खरेदी किंमत आहे 3000. 3400 मधून 3000 वजा केले तर 400 रुपये राहतात. 400 रुपये काय झाला? नफा. नफा बरोबर 400 रुपये. आपल्याला उदाहरणामध्ये किती नफा झाला हे विचारलं होतं, तर आपण इथे लिहिणार दुकानदाराला 400 रुपये नफा झाला. उदाहरण क्रमांक 3 आहे. सुनंदाबाईंनी 475 रुपयांना दूध खरेदी केले, त्या दुधाचे दही करून ते 700 रुपयांना विकले, तर त्यांना किती नफा झाला? तर आता बघा, दुधाची खरेदी किंमत आणि दह्याची विक्री किंमत किती आहे ती आपण इथे लिहून घेऊया. दुधाची खरेदी किंमत बरोबर 475 रुपये. त्यानंतर दुधापासून केलेल्या दह्याची विक्री किंमत बरोबर 700 रुपये. तर नफा काढायचा आहे आपल्याला. नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विक्री किंमत किती आहे? 700 रुपये आणि खरेदी किंमत 475 रुपये. तर 700 मधून 475 वजा केले 225 रुपये राहतात. तर किती आले? नफा बरोबर 225 रुपये झाला. तर आपण इथे लिहिणार, आपल्याला काय काढायला सांगितलं होतं? सुनंदाबाईंना किती नफा झाला, तर इथे आपण लिहिणार सुनंदाबाईंना 225 रुपये नफा झाला.
उदाहरण क्रमांक 4 आहे. दिवाळीत जिजामाता महिला बचत गटाने चकल्या तयार करण्यासाठी 15,000 रुपयांचा कच्चा माल खरेदी केला. तयार झालेल्या चकल्या विकून त्यांना रुपये 22,050 मिळाले, तर बचत गटाला किती नफा झाला? बघा, आता इथे खरेदी किंमत आणि विक्री किंमत काय आहे, तर कच्चा माल ज्या रुपयांमध्ये खरेदी केला ती आहे खरेदी किंमत आणि तयार झालेल्या चकल्या ज्या किमतीत विकल्या त्यांनी ती आहे विक्री किंमत. ती आपण इथे लिहून घेऊया. बघा, चकल्या तयार करण्यासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाची खरेदी किंमत बरोबर रुपये 15,000. त्यानंतर तयार चकल्यांची विक्री किंमत, तयार चकल्यांची विक्री किंमत बरोबर 22,050 रुपये 22,050. तर आपल्याला नफा काढायचा आहे. नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विक्री किंमत किती आहे? 22,050 वजा 15,000. 22,050 मधून 15,000 वजा केले तर रुपये 7,050. रुपये 7,050 हा काय आलेला आहे? नफा. नफा बरोबर 7,050. तर आपल्याला इथे जिजामाता महिला बचत गटाला किती रुपयांचा नफा झाला हे काढायचं आहे. तो आला आहे आपला 7,050 रुपये. तर इथे लिहून घेऊया, जिजामाता महिला बचत गटाला रुपये 7,050 नफा झाला. उदाहरण क्रमांक 5 आहे. प्रमोदने घाऊक बाजारातून मेथीच्या 100 जुड्या 400 रुपयांना खरेदी केल्या. अचानक आलेल्या पावसामुळे त्याच्या हातगाडीवरील 30 जुड्या भिजून खराब झाल्या. उरलेल्या जुड्या त्याने 5 रुपयांना एक याप्रमाणे विकल्या, तर त्याला नफा झाला की तोटा आणि किती, ते आपल्याला काढायचं आहे. तर बघा, खरेदी किंमत किती आहे? 100 जुड्या खरेदी केल्या त्या किती रुपयांना? 400. म्हणजे 100 जुड्यांची खरेदी किंमत किती झाली? 400 रुपये. ती आपण इथे लिहून घेऊया. मेथीच्या 100 जुड्यांची खरेदी किंमत बरोबर रुपये 400. आता 100 जुड्या त्याने खरेदी केल्या, पर 100 मधल्या 30 जुड्या पावसाने भिजून खराब झाल्या, म्हणजे त्याच्याकडे किती जुड्या शिल्लक राहिल्या ते आपण काढून घेऊया. 100 जुड्यांपैकी 30 जुड्या खराब झाल्या, तर त्याच्याकडे उरलेल्या जुड्या किती आहे ते आपल्याला काढायचं आहे. तर बघा, उरलेल्या जुड्या बरोबर उरलेल्या जुड्या काढायच्या आहे. तर 100 जुड्या होत्या, त्यातून 30 जुड्या खराब झाल्या, तर राहिलेल्या जुड्या आहे 70. तर आप 70 जुड्यांची विक्री किंमत काढायची आहे. 70 जुड्या त्याने प्रत्येकी 70 जुड्या त्याने काय केलं, प्रत्येक जोडी 5 रुपयाप्रमाणे विकली. 70 जुड्या त्याने प्रत्येकी रुपये 5 प्रमाणे विकल्या. तर आपल्याला 70 जुड्यांची 5 रुपयाप्रमाणे किती विक्री किंमत येणार आहे ती काढायची आहे. म्हणून 70 जुड्यांची विक्री किंमत बरोबर 70 जुड्या प्रत्येकी 5 रुपयाने, म्हणून 70 गुणिले 5 केलं तर किती रुपये येणार? 5 0 0, 5 7 35, तर रुपये 350 आले. विक्री किंमत आली 350 आणि खरेदी किंमत आहे 400 रुपये. तर खरेदी किंमत जास्त की विक्री किंमत जास्त? खरेदी किंमत 400 आहे आणि विक्री किंमत 350, म्हणजे खरेदी किंमत काय आहे? जास्त आहे. खरेदी किंमत जर जास्त असेल तर तोटा होतो, तर आपण इथे लिहिणार तोटा झाला. खरेदी किंमत मोठी आहे विक्री किमतीपेक्षा, बरोबर, म्हणून काय झालेलं आहे इथे? तोटा झालेला आहे, म्हणून आपण लिहिला म्हणून तोटा झाला. आणि तोटा किती झाला तो काढायचा आहे आपल्याला. तर तोटा बरोबर खरेदी किंमत वजा विक्री किंमत. खरेदी किंमत किती आहे? 400 रुपये आणि विक्री किंमत 350 रुपये, तर रुपये 50 हा काय झालेला आहे? तोटा झालेला आहे. तोटा बरोबर रुपये 50, म्हणून प्रमोदला तोटा झालेला आहे, तो 50 झालेला आहे. आपण इथे लिहून घेऊया, प्रमोदला तोटा झाला, तोटा बरोबर रुपये 50. उदाहरण क्रमांक 6 आहे. शरदने 1 क्विंटल कांदे 2000 रुपयांना खरेदी केले. नंतर त्याने 18 रुपयांना 1 किलोग्रॅम या दराने सर्व कांदे विकले. तर या व्यवहारात त्याला नफा झाला की तोटा आणि किती ते आपल्याला काढायचं आहे. तर बघा, 1 क्विंटल कांदे 2000 रुपयांना खरेदी केले, तर 1 क्विंटलमध्ये किती किलो असतात हे आपल्याला माहिती पाहिजे. तर आपण इथे लिहून घेऊया, 1 क्विंटल बरोबर 100 किलो असतात, 100 किलोग्रॅम, बरोबर. म्हणजे त्याने किती किलोग्रॅम कांदे घेतले? 100 किलोग्रॅम कांदे घेतले 2000 रुपयांना. तर आपण इथे लिहिणार 100 किलोग्रॅम कांद्याची खरेदी किंमत बरोबर रुपये 2000. आता 1 किलोग्रॅम कांदे, 1 किलोग्रॅम कांदे विक्री किंमत बरोबर रुपये 18. 1 किलोग्रॅम कांदे जे आहे त्यांनी 18 रुपयाला विकले. प्रत्येकी 1 किलोग्रॅम कांदे त्यांनी 18 रुपयांना विकले. संपूर्ण 100 किलोग्रॅम कांद्याची किंमत 18 रुपयाने किती येणार ती काढायची आहे. तर आपण इथे लिहिणार म्हणून 100 किलोग्रॅम कांद्यांची विक्री किंमत बरोबर 100 गुणिले 18. तर बघा या दोघांमध्ये 2 शून्य आहे ते लिहून घेऊया. 18 1 18 म्हणजे किती झाले रुपये 1800. आता 1800 ही झाली विक्री किंमत आणि खरेदी किंमत किती झाली 2000. तर खरेदी किंमत जास्त की विक्री किंमत जास्त झाली बघा. खरेदी किंमत आली 2000 आणि विक्री किंमत आली 1800. तर खरेदी किंमत जास्त की विक्री किंमत जास्त? इथे खरेदी किंमत जास्त झाली म्हणजे याचा तोटा झाला. आपण इथे लिहिणार खरेदी किंमत जास्त विक्री किमतीपेक्षा, म्हणून इथे काय झालं तोटा, तोटा झाला म्हणून तोटा झाला. तर तोटा काढायचा आहे. तोटा बरोबर खरेदी किंमत विक्री किंमत. खरेदी किंमत किती आहे 2000 रुपये मायनस विक्री किंमत आहे 1800 रुपये, तर रुपये 200चा काय झालेला आहे तोटा, तोटा बरोबर रुपये 200. तर आपण इथे लिहिणार शरदला तोटा झाला, तोटा बरोबर 200 रुपये. उदाहरण क्रमांक 7 आहे. कांताबाईंनी ठोक व्यापाऱ्याकडून 25 साड्या 10,000 रुपयांना खरेदी केल्या व या सर्व साड्या त्यांनी 460 रुपयांना एक या दराने विकल्या, तर या व्यवहारात कांताबाईंना किती नफा झाला हे आपल्याला काढायचं आहे. तर बघा, 25 साड्यांची खरेदी किंमत किती आहे ते आपण इथे लिहून घेऊया. 25 साड्यांची खरेदी किंमत बरोबर रुपये 10,000. त्यानंतर 25 साड्यांची विक्री किंमत काढायची आहे, पण दिलेली काय आहे? प्रत्येक साडीची विक्री किंमत दिलेली आहे, त्यावरून आपण सर्व 25 साड्यांची विक्री किंमत काढून घेऊ. तर आपण पहिले इथे लिहिणार एका साडीची विक्री किंमत बरोबर रुपये 460, म्हणून 25 साड्यांची विक्री किंमत बरोबर रुपये 460 गुणिले 25, तर किती येणार बघा, 11,500 रुपये येणार. या दोघांमध्ये एक शून्य आहे तो लिहून घेतला. 25 सक 150 होतात, 150चा शून्य इथे, हातच्याला आले 15, 25 चौक 100, 100 आणि 15 115 होतात, म्हणून 1 1 आणि 5 हे इथं लिहिले तर ते झाले 11,500 रुपये. बरोबर. ही आली 25 साड्यांची विक्री किंमत. तर बघा, आपल्याला इथे नफा काढायचा आहे. नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विक्री किंमत किती आहे? 11,500 आणि खरेदी किंमत किती आहे? 10,000. तर 11,500 मधून 10,000 वजा केले तर 1,500 ही काय आली? नफा आला. नफा बरोबर रुपये 1,500.
तर आपण इथे लिहिणार कांताबाईंना रुपये 1500 नफा झाला.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.